नागपूर जिल्ह्यात उमरेड एमआयडीसीमध्ये काल संध्याकाळी झालेल्या स्फोटातल्या मृतांच्या कुटुंबियांना राज्य शासनाकडून प्रत्येकी पाच लाख तर संबंधित कंपनीकडून प्रत्येकी पंचावन्न लाख रुपयांची मदत दिली जाईल, अशी माहिती नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. बावनकुळे यांनी आज घटनास्थळाचा दौरा केला. स्फोटात जायबंदी झाल्यामुळे काम न करू शकणाऱ्यांना प्रत्येकी तीस लाख रुपयांची मदत तर पीडित कुटुंबातल्या एका व्यक्तीला नोकरी देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं.
पंचावन्न लक्ष रुपये कंपनी देईल जे मृत झाले त्यांना, आणि पाच लक्ष रुपये सरकारकडनं आम्ही देऊ, असे साठ लक्ष रुपये देण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला. जे इंज्युअर्ड झाले आहेत इंज्युअर्ड झाले आहेत जे आता काहीच काम करू शकणार नाही, त्यांना तीस लक्ष रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी प्रशासनाने घेतला आहे, म्हणजे कंपनी प्रशासनाने. बाकी त्यांचं जे ट्रीटमेंट आहे, जे वाचणार आहेत, ज्यांचा हॉस्पिटलाइज आहे, त्यांचं ट्रीटमेंट हे सरकार करणार आहे. पोलीस प्रशासन, आमचं कलेक्टर प्रशासन, इंडस्ट्री प्रशासन, सर्व प्रशासन हे चौकशी करेल आणि चौकशी ज्यांचा गुन्हा असेल त्या गुन्ह्यावरही कारवाई करण्यात येईल.
एमएमपी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत काल झालेल्या स्फोटात अकरा कामगार होरपळले. त्यातल्या पाच जणांचा मृत्यू झाला. सहा कामगारांवर उपचार सुरू आहेत. या उपचारांचा संपूर्ण खर्च सरकार करेल, असंही त्यांनी सांगितलं.